Good morning मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ संडे. ट्रॅकिंग चालू आहे मित्रांनो.
थंडी व गार वारं आणि खाली गवताही कुसळ असल्यामुळं बुटात टोचतात, त्यामुळे वरचा टप्पा मारून आम्ही निम्म्यातनं खाल्लं वर तो टप्पा आज मारायचा आहे.
मित्रांनो, खूप थंडी आहे. सकाळी लवकर उठा, व्यायाम करा. भरपूर थंडी आहे. Good morning. झाड लिंबाचं, तिथं आम्हाला जायचं आहे.
आणि ही कुसळं.
आणि ही कुसळं सगळं पायाला मित्रांनो, बुटात बघा ही. हे असं सगळं होईल, टोचा लागले, असं रस्ता कडे जायला लागतं मित्रांनो. हो का? कसं चाललंय बघा ते. हो का? <laughs> हे असं जायला लागते मित्रांनो. या घनदाट झाडीतनं आलोय मित्रांनो. आता लोकेशन बघा मित्रांनो, कसं आहे. टॉपला आहे, टॉपला. अजून घाम काहीच नाही. एवढं व्यायाम करून पण एवढी भयानक थंडी आहे मित्रांनो.
वर्गांना एक आमच्याकडून संदेश आहे की आम्ही 75 वर्षे, 70 वर्षे, 68 वर्षाची म्हातारी माणसं रोज सकाळी उठून थंडीचा व्यायाम करतोय. थंडीच्या व्यायामामुळं आता केल्यानंतर पुढचे उन्हाळ्याचे 6 6 महिने व्यवस्थित जात असतात, 4 महिने. त्यासाठी तरुण वर्गाने त्या बाटलीच्या ह्याच्यात नादानं न लागता तिथं येऊन व्यायाम करावे. आजपर्यंत आमच्या या गँगमध्ये शुगर, बीपी कुणालाही नाही आहे. म्हणजे एक प्रकारचं महिन्याला 5,000 रुपये आम्ही दवाखान्याचं वाचवतोय. आर्थिक लाभ सुद्धा मोठा आहे, मानसिक स्वास्थ्य आहे आणि सर्व गोष्टीने आनंदात बागडत आहे.
कृष्णेचे_वाघ.